नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ड्रीम मेकर्स अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आपण आज समाजसुधारक व त्यांनी स्थापन केलेल्या काही संस्था बघणार आहोत. तर चला सुरू करूया आपल्या या लेक्चरला. हे पहा, त्यांनी दिलेले प्रथम नाना शंकरशेठ यांनी स्थापन केलेली संस्था कोणती होती? बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी. पुढचे न्यायाधीश महादेव गोविंद रानडे यांनी स्थापन केलेली संस्था होती विधवा विवाहोत्तेजक मंडळ, हे स्थापन केलं त्यांनी अठराशे पासष्ट मध्ये. रमाबाई रानडे यांनी हिंदू लेडीज सोशल क्लब सुरू केलेला होता. परत सेवा सदनची स्थापना त्यांनी केलेली होती. हे पहा, आणि सेवा सदनला स्टार करा, कारण की हा प्रश्न बऱ्याच वेळा प्रश्नांमध्ये रिपिटेशन झालेला आहे. पुढचे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. आता पहा, यांनी डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना केली एकोणीसशे सहा सहा मध्ये. परत राष्ट्रीय मराठा संघाची स्थापना केली. यानंतर आयले आश्रम त्यांनी स्थापन केला. नंतर तरुण मराठा संघ पण त्यांनी स्थापन केलेला आहे. हे पहा, बरेचसे पॉईंट आहेत त्यांच्या याच्यामध्ये. डिप्रेस क्लासेस मिशन, राष्ट्रीय मराठा संघ, आयले आश्रम, तरुण मराठा संघ. जनाक्का शिंदे. आता पहा, यांनी निराश्रित सेवा सदन केलं. फक्त सेवा सदन विचारलं तर रमाबाई रानडे सांगायचं, निराश्रित सेवा सदन जर विचारलं तर जनाक्का शिंदे यांचं नाव घ्यायचं. आता पहा, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली एकोणीसशे एकोणीस मध्ये. परत दूधगाव विद्यार्थी आश्रमची स्थापना केली. तसेच छत्रपती शाहू बोर्डिंगची स्थापना त्यांनी केलेली. विनायक दामोदर सावरकर. आता पहा, यांनी मित्रमेळा व अभिनव भारत हे दोन संघटना स्थापन केलेल्या होत्या. महात्मा गांधी यांनी हे पहा हरिजन सेवक संघाची स्थापना केली एकोणीसशे बत्तीस मध्ये. हे पहा, महात्मा गांधीजीचे कार्य तुम्हाला एकोणीसशे नंतरचे भेटतील, जे पण कार्य असेल ते, कारण की ते एकोणीसशे पंधरा मध्ये दक्षिण आफ्रिकेतून भारतात आले होते, त्याच्यामुळे त्यांचे कार्य जे राहतील ते एकोणीसशे बत्तीस नंतरचे राहतील, सॉरी एकोणीसशे नंतरचे राहतील. पुढचे गोपाल कृष्ण गोखले यांच्या पहा भारत सेवक समाज स्थापना केलेली आहे आणि त्यांनी ती स्थापन केली होती भारत सेवक समाज एकोणीसशे पाच मध्ये. गणेश वासुदेव जोशी यांनी स्थापन केलं संस्था पहा सार्वजनिक सभा पुण्यामध्ये स्थापन केली होती. परदेशी व्यापारोत्तेजक मंडळ ते पण पुण्यामध्ये. यांना सार्वजनिक काका म्हणून सुद्धा ओळखले जायचे. कोणाला? गणेश वासुदेव जोशी यांना.
सरस्वतीबाई जोशी हे पहा, यांनी स्थापन केली संस्था कोणती? श्री विचारवंती संस्था ही. आणि कुठे स्थापन केली होती? पुण्यामध्ये. पंडिता रमाबाई, हे पहा, रमाबाई रानडे आणि पंडिता रमाबाई दोघं वेगवेगळे व्यक्तिमत्व आहेत. आता पहा, पंडिता रमाबाई यांनी काय काय स्थापन केलं होतं इकडे बघा. त्यांनी पहा कृपा सदन, शारदा सदन, मुक्ती सदन, आर्य महिला समाज पुणे. हे पहा त्यांचे कार्य पहा, हे पहा महत्वाचे कार्य आहेत त्यांचे. कृपा सदन झालं, शारदा सदन, मुक्ती सदन, आर्य महिला समाजाची स्थापना केली. हे पहा शारदा सदनची स्थापना केली होती मुंबईमध्ये आणि मुक्ती सदनची स्थापना केली केडगावमध्ये. हे पण I am P विचारलं जातं परीक्षेला, लक्षात ठेवा. कोणते सदन सॉरी कोणतं सदन कोणत्या ठिकाणी स्थापन केलं विचारलं जातं. डॉक्टर पंजाबराव देशमुख, आता पहा यांनी बघा शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली अमरावतीमध्ये. परत अ बा मागास जातीय संघाची स्थापना केली. श्रद्धानंद छत्रालय, हे बऱ्याच वेळा विचारलेला प्रश्न आहे, याला I am P करा. श्रद्धानंद छत्रालय कोणी स्थापन केले? डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी. परत भारत कृषक समाज, शेतकरी सहकारी संघ, हे पहा हे तीन महत्वाचे आहेत आपल्यासाठी. हे बघा हे तीन महत्वाचे आहेत, यांच्या जास्त प्रमाणे विचारलेले प्रश्न आहेत. आणि शिवाजी शिक्षण प्रसारक हे पण महत्वाचे आहेत, हे पण बऱ्याच वेळा विचारलेला प्रश्न आहे. डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन, हे पण जगदंब कुष्ठ निवासाची स्थापना केलेली त्यांनी, जगदंब कुष्ठ निवासाची स्थापना त्यांनी केलेली. बाबा आमटे यांच्या बघा यांनी काय केलेलं आहे, हे पहा यांच्या काय काय बघा, आनंदवन चंद्रपूरमध्ये, अशोकवन नागपूरमध्ये आणि नागेपल्ली हे मलकसामध्ये या त्यांनी स्थापन केलेल्या संस्था आहेत. आनंदवन, अशोकवन आणि नागेपल्ली. हे पहा मित्रांनो, आपण समाज सुधारकांनी त्यांनी स्थापन केलेल्या संस्था हे बघितलेलं आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला काय करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. धन्यवाद.